सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली नसल्यामुळे क्या हुआ तेरा वादा या आंदोलनाअंतर्गत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत काढण्यात आला होता. मोर्चात मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित झाले होते.
मराठवाड्यात तालुका निहाय ट्रॅक्टर आणि बैलगाडींचे मोर्चे आहे आणि हे मोर्चे क्या हुआ तेरा आंदोलनात आहे. सरकारला आम्ही क्या हुआ तेरा वादा हा प्रश्न केलेला आहे. निवडणुकीच्या वेळेस कर्जमुक्तीचा वादा केलेला आहे, इन्शुरन्सचा वायदा केलेला आहे, अन्नदाता बनेल ऊर्जादाता म्हणजे वीज आणि सौर ऊर्जा देण्याचा वादा केलेला आहे, हमी भाव देण्याचा वादा केला आहे, शेतकरी सन्मान योजनेतून 15,000 रुपये द्यायचा वादा केला आहे. पण यातले कोणतेही वायदे पूर्ण झालेले नाही. उलट याच्या विरोधात प्रतिक्रिया राज्याच्या मंत्र्यांनी दिलेल्या आहे, मुख्यमंत्र्यांनी दिला, उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहे. याचाच अर्थ निवडणुकीला तुम्ही वादे केले होते हे तुम्ही विसरलात आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देतो आम्ही, क्या हुआ तेरा वादा म्हणून शिवसेनेनं संपूर्ण मराठवाड्यात आंदोलन पुकारलेलं आहे. कित्येक जलसंपदा आणि जलसंधारण खातं वेगळं झाल्यानंतर या खात्यातल्या अधिकाऱ्यांना तुम्हाला कुठं राहायचं स्पष्ट अभिप्राय घेतल्यानंतर पुन्हा एकदा कित्येक लोकांना या खात्यात संजय राठोडांच्या आशीर्वादानं घेतलं गेलेलं आहे. त्यांच्या खात्याचे तब्बल 903 वर्क ऑर्डर देवेंद्र फडणवीसांनी म्हणजे मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेले आहे. बाकीच्या खात्याच्या का नाही केल्या याचा अर्थ काहीतरी त्याच्यात गौडबंगाल आहे आणि मला वाटतं त्या खात्यामध्ये असंच काम चालू आहे, त्या सुधारण्याची आवश्यकता. आता या ठिकाणी कुठेतरी जी आपल्या संभाजीनगर महापालिकेने एक योजना राबवली, संबंध नसताना सामाजिक न्याय खात्याची योजना राबवते असं माझ्या कानावर आलं. जी वस्तू 10-10, 15-15 लाखाची ती 1.5-1.5, 2-2 कोटीत घेतली जाते असं मला कळलं. म्हणून या राज्यामध्ये सगळे मंत्री, मी तर प्रत्येक मंत्रालयाचं सांगू शकतो की कशा पद्धतीनं कुठं कुठं आता तुमच्या समोर मेगा इंजिनिअरिंग आणि L&Tचं 3,400 कोटी रुपये, 3,400 कोटी रुपयाचं त्याच्यामध्ये टेंडर राबव केलं. आता तुम्ही समृद्धीचं बघा, नांदेड जालना 35% आपण टेंडर केलं. याचाच अर्थ हे कोणाच्या खिशात जातंय लक्षात घ्यायला काय लोक काय वेडे नाही, त्यांना या गोष्टी कळतात.